नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत भेंडी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण कट करूया. हे पहा, हे असं कट करायचं आणि ह्याचे आणखीन दोन भाग बनवायचे. हे पहा असं, हे पहा, हे असं कट करायचं आणि ह्याचे इथून मधून पण चिरायचं. असे याप्रमाणे आपल्याला भेंडी कापून घ्यायची आहे. तर आता मी इथे भेंडी कट करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये हळद टाकणार आहोत, थोडंसं हिंग आणि बेसन टाकणार आहोत. आपला थोडासा घरगुती मसाला टाकणार आहोत, एक अर्धा चमचा, चवीसाठी मीठ. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. याला पाणी लावायची गरज नाहीये, पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी घेऊ शकता, पण गरज नाहीये पाण्याची. हे पहा, मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. तेल तापत ठेवले आपण मी आता आता आपण भेंडी तेलात सोडूया. ही अशी आता दोन तीन मिनिट आपण ठेवूया. हे पहा, आपण आता पलटूया हे भेंडी. आपल्याला मध्ये मध्ये गॅस वाढवायचा आहे आणि मध्ये मध्ये कमी करायचा आहे, कारण आपली भेंडी जर जास्त वाढवून ठेवला तर आपली भेंडी करपू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला गॅस कमी जास्त करायचा आहे.
हे पहा, आता मी तीन चार मिनिटांनी उलटलेली आहे. आणखीन आपल्याला शिजवायचं आहे. आपल्याला गॅस कमी जास्त करायचा आहे, मध्येच वाढवायचा आहे आणि मध्येच कमी करायचा आहे. त्यामुळे आपली भेंडी करपणार नाही आणि आपली भेंडी चांगली कुरकुरीत होते. आता मी उलटलेली आहे. आणखीन थोडा वेळ आपण ठेवणार आहोत. ही पहा, आपली कुरकुरीत अशी भेंडी तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि दुसरी बॅच टाकूया. परत टाकणार आहोत. तेल आहे आपलं. आपण ही भेंडी पण अशीच फ्राय करणार आहोत. ही पहा आपली भेंडी कुरकुरीत. मी तुम्हाला एक दाखवते. ही पहा, मस्त कुरकुरीत झालेली आहे.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.